I News.
Baglan तालुक्यातील ताहराबाद येथील डॉक्टर प्रसाद सोनवणे यांच्या सिद्धी हॉस्पिटल येथे आणलेल्या रुग्णावर उपचार करीत असताना गावगुंडांनी केलेल्या कृत्याबद्दल बागलाण तालुका वैद्यकीय संघटनेच्या वतीने काळ्या फिती लावून निषेध करण्यात आला असून संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यासंदर्भात तहसीलदार कैलास चावडे यांना निवेदन देण्यात आले आहे. वैद्यकीय सेवा करीत असताना प्रामुख्याने ग्रामीण व आदिवासी भागातील रुग्ण वाचविण्याचा सर्व डॉक्टर प्रयत्न करतात, परंतु सदर सेवा देत असताना अनेक अडचणी निर्माण होत असतात. नुकतेच डॉक्टर प्रसाद सोनवणे यांच्या दवाखान्यात काही गावगुंडांनी दंगा केला व दारूच्या नशेत शिवीगाळ केली, तसेच महिला डॉक्टरसोबत गैरवर्तन केले. याबाबत डॉक्टर सोनवणे यांनी जायखेडा पोलीस ठाण्यात तक्रार दिली, मात्र दहा दिवस उलटून देखील कुठलीही कार्यवाही होत नाही. या पार्श्वभूमीवर उपरोक्त घटनेचा निषेध म्हणून बागलाण तालुक्यातील डॉक्टर्स, मेडिकल व्यावसायिक, पॅथॉलॉजिकल लॅब व्यावसायिक यांनी एक दिवसीय बंद ठेवत गावगुंडांवर कारवाई करण्यासंदर्भात तहसीलदार चावडे यांना निवेदन दिले आहे.
ताहराबाद येथे डॉक्टर प्रसाद सोनवणे हे पेशंट ट्रीटमेंट देत असताना त्यांच्यावर भ्याड असा हल्ला करण्यात आला. अर्वाच्य ह्याच्यामध्ये शिवीगाळ करण्यात आली. त्यांची मिसेस डॉक्टर हिलासुद्धा हातानं धरण्यात आलं किंवा अशा प्रकारची इल ट्रीटमेंट ताहराबादमध्ये त्यांच्या हॉस्पिटलमध्ये मिळालेली आहे. त्याप्रमाणे त्यांनी त्यांचं जे काही लिगल डॉक्युमेंट्स आहे ते सगळं जायखेडा पोलीस स्टेशनमध्ये दिलेले आहे. परंतु आम्ही सर्व मंडळी जी काही त्यांच्याविरुद्ध ॲक्शन घेतली त्याच्याबद्दल सॅटिस्फाईड नाही आहेत, म्हणून आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. ती जी घटना घडली ती जरा सिरियस आहे. त्या घटनेचा निषेध करून लवकरात लवकर योग्य ती कारवाई त्यांनी करावी, म्हणजे न्याय दिला जाईल असं वाटेल.
यावेळी doctor Sachin Deshmukh, doctor Uday Nikam, doctor Prashant Sonawane, doctor Prasad Sonawane, doctor Prakash Jagtap, doctor Digvijay Shah, doctor Manoj Shinde, doctor Rajendra Khairnar, doctor Dinesh Desale, doctor Vinod Deore, doctor Saurabh Bhamre, doctor Sachin Deshmukh, doctor Kamlesh Garde आदी उपस्थित होते.
I News.